सोलापूर जिल्ह्यातील करमाळामध्ये शेतकरी युवा संघटनेच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील KARMALA तालुक्यातील शेटफळ येथील शेतकरी संघटनेच्या युवा कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आली आहे. KARMALA भाजप तालुका अध्यक्ष गणेश चिवटे आणि इतर 10 ते 15 जणांनी ही जबर मारहाण करत आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप आता या आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांनी केला आहे. शहरातील सोनाई दूध डेअरी दूध संकलन बंद ठेवण्याचे आवाहन करण्यासाठी संपकरी गेले असता ही मारहाण करण्यात आली आहे. जखमी झालेल्या युवा शेतकऱ्याला KARMALA येथील शासकीय रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आले. मारहाणीनंतर भाजप कार्यकर्त्यांनी शेतकऱ्याच्या विरोधात पोलिसात तक्रार देखील दाखल केली आहे. गणेश चिवटे यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी आंदोलन करणारे शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते करत आहेत. या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देण्यासाठी आपला रिपोर्टर प्रवीण सकपाळ आपल्याबरोबर आहे. प्रवीण, काय सांगशील, करमाळ्यामध्ये शेतकरी संघटनेच्या युवा कार्यकर्त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे आणि भाजपाचे तालुका अध्यक्ष गणेश चिवटे आणि इतर 15 भाजपच्या कार्यकर्त्यांकडून ही मारहाण केल्याचे आरोप हे कार्यकर्ते करतायत. काय अधिक माहिती देशील?
प्रथमेश, राज्यात इतर ठिकाणी ज्या पद्धतीने आंदोलन सुरू आहेत अशाच स्वरूपाचं आंदोलन गेल्या 3-4 दिवसांपासून KARMALA तालुक्याच्या वेगवेगळ्या भागामध्ये होत आहे. आज KARMALA तालुक्यातल्या शेटफळचे काही कार्यकर्ते KARMALA शहरानजीक असलेल्या जिल्हा दूध संघाच्या कार्यालयामध्ये आले. त्यांनी तिथल्या टाकीचं टोपण काढलं आणि त्यामुळे 13,000 लिटर दूध हे वाहून गेलं आणि त्याच नंतर पुढच्या आंदोलनाचा एक भाग म्हणून त्यांनी जवळच असलेल्या गणेश चिवटे जे भाजपचे तालुका अध्यक्ष आहेत यांच्या दूध संकलन केंद्राकडे आपला मोर्चा वळवला. मात्र त्या ठिकाणी गणेश चिवटे आणि त्यांचे जे काही पैलवान होते त्यांच्या आखाड्यात त्यांनी एक तालीम सांभाळलेली आहे, तर त्या यांच्यामध्ये सुरुवातीला बाचाबाची झाली आणि त्यानंतर तालुका अध्यक्ष गणेश चिवटे यांनी आपले कार्यकर्ते बोलवून घेतले भाजपचे आणि तालमीतले पैलवान पुन्हा बोलवून घेतले आणि या सगळ्यांनी मिळून त्या शेतकरी आंदोलकांना मारहाण केली. यानंतर हे प्रकरण जखमी झालेले कार्यकर्ते पोलीस ठाण्यामध्ये गेले, जखमींना करमाळ्याच्या कुटीर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि हे प्रकरण पोलिसांमध्ये गेलं, तहसील कार्यालयामध्ये गेलं. मात्र या दोन्ही बाजूच्या भांडणामध्ये अल्पवयीन म्हणजे 24-25 वर्षाची शैक्षणिक शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी होती आणि त्यामुळं नाईलाजानं आंदोलकांना माघार घ्यावं लागलं, कारण त्याच्यामध्ये गणेश चिवटेंच्याकडे पैलवान होते जे की शिक्षण क्षेत्राच्या बाहेर होते, मात्र आंदोलकांमध्ये मुलं होती आणि म्हणून हे प्रकरण त्या लेवलवरती कॉम्प्रोमाइज करण्यात आलं. परंतु हे जरी प्रकरण पोलिसात दाखल झालं नसलं तरी गणेश चिवटेंची त्या भागातली मुजोरी पुन्हा एकदा या घटनेच्या निमित्ताने अधोरेखित झाली. प्रथमेश.
नक्कीच सोलापूरमधील करमाळ्यामध्ये शेतकरी संघटनेच्या युवा कार्यकर्त्यांना भाजपच्या कार्यकर्त्यांकडून मारहाण करण्यात आलेली आहे. धन्यवाद प्रवीण, तू दिलेल्या माहिती संदर्भात.